नमस्कार मंडळी, Rupali kinagi या आपल्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पितृपक्ष सुरू झाला आहे. याचा कालावधी अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत आहे. या काळात आपल्या पितरांना पिंडदान, श्राद्ध, तर्पण केले जाते. पिंड म्हणजे भाताचे किंवा पिठाचे छोटे गोळे, जे काळे तीळ, ज्वारी, गहू आणि इतर धान्य वापरून बनवले जातात. हे पिंड आपल्या पूर्वजांना अर्पण करून त्यांना तृप्त केले जाते. असे मानतात की पिंडदान केल्याने आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होते. यासंबंधी महाभारतात एक कथा आहे. ही कथा दानशूर कर्णासंबंधी आहे. असे म्हणतात की या कथा ऐकल्याने आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते व आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. चला तर मग जाणून घेऊया ही पौराणिक कथा. असे म्हटले जाते की सर्वात पहिले श्राद्ध कर्णाने केले होते. कर्ण हा कुंतीपुत्र होता आणि एक सर्वात दानशूर व्यक्ती म्हणून महाभारताच्या काळात त्याची ख्याती होती. तो दररोज कितीतरी गरजू लोकांना सोने, हिरे, जवाहरे दान करत असे. त्याच्या दारावर आलेला याचक कधीही रिकाम्या हाताने परतला नाही. जेव्हा कर्णाचा मृत्यू झाला, त्याच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात पोहोचला तेव्हा त्याला खाण्यासाठी सोने आणि दागिने देण्यात आले. कर्णाला अन्नाऐवजी सोने का दिले जात आहे हे समजले नाही. त्याने इंद्रदेवाला याविषयी विचारले. तेव्हा इंद्रदेव म्हणाले, कर्णा, तू पृथ्वीवरील सर्वात मोठा दानशूर आहेस. तुझ्या दारात आलेला याचक नेहमीच संतुष्ट आणि समाधानी होऊनच गेला आहे. परंतु तू कधीही अन्नदान केले नाहीस. तू तुझ्या पूर्वजांच्या नावाने कधीही पिंडदान, श्राद्ध, तर्पण केले नाही, म्हणून तुझे पूर्वज संतुष्ट नाहीत. ते कितीतरी दिवस झाले उपाशी आहेत, त्यामुळे तुला अन्न दिले जात नाहीये. तू ज्या वस्तूंचे दान केले होते त्याच वस्तू तुला अन्न म्हणून दिल्या आहेत. यावर कर्णाने इंद्रदेवाला उपाय काय आहे असे विचारले. तेव्हा इंद्राने सांगितले की तू पुन्हा पंधरा दिवसांसाठी पृथ्वीवर जा व तुझ्या पूर्वजांच्या नावाने अन्नदान कर, पिंडदान कर, तर्पण कर, श्राद्ध कर, म्हणजे तुझे पूर्वज संतुष्ट होतील. त्याप्रमाणे कर्ण पुन्हा पृथ्वीवर आला. मग त्याने पूर्वजांचे आवाहन करून श्राद्ध, तर्पण, पिंडदान केले. पूर्वजांच्या नावाने अन्नदान केले. ज्यावेळी कर्णाने श्राद्ध केले त्यावेळी सूर्य कन्या राशीत होता आणि ज्यावेळी सूर्य कन्या राशीत असतो त्यावेळी चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो आणि चंद्राच्या अगदी वरच्या बाजूला पितृलोक आहे आणि म्हणून या काळात पितृलोकातील आपले पितर पृथ्वीवर सूक्ष्म रूपात येतात व आपण केलेले श्राद्ध, पिंडदान, तर्पण करतो त्याचा ते स्वीकार करतात. आपण गाईला, कावळ्याला, गरिबाला जे अन्नदान करतो त्याचा ते समाधानाने स्वीकार करतात व संतुष्ट होतात व आपल्याला आशीर्वाद देतात. अशा प्रकारे महावीर कर्णाने इंद्रदेवाच्या आज्ञेवरून पृथ्वीवर सर्वात प्रथम श्राद्ध केले व पितृपक्षात पिंडदान, श्राद्ध करण्याची परंपरा सुरू झाली. ही होती दानशूर कर्णाची पितृपक्षाबद्दलची कथा. या पितृपक्षाबद्दल एक लोककथाही प्रसिद्ध आहे. आता आपण ही लोककथा काय आहे ते जाणून घेऊया. पितृपक्षाच्या लोककथेनुसार जोगे आणि भोगे हे दोन भाऊ होते. दोघेही वेगळे राहत होते, परंतु त्या दोघांमध्ये भरपूर प्रेम होते. जोगे श्रीमंत होता आणि भोगे गरीब होता.
जोगेच्या पत्नीला सं संपत्तीचा गर्व होता, पण भोगेची पत्नी अत्यंत साध्या मनाची होती. एकदा पितृपक्षाचा महिना आला तेव्हा जोगेच्या पत्नीने जोगेला पितरांचे श्राद्ध करण्यास सांगितले. पण हे कार्य व्यर्थ मानून त्याने हे कार्य टाळण्याचा प्रयत्न केला. परंतु जोगेच्या पत्नीला आपल्या संपत्तीचे प्रदर्शन माहेरच्या लोकांसमोर करायचे होते. मग ती पतीला म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत आहात, पण मला यात काही त्रास नाही. मी भोगेच्या पत्नीला बोलावून घेते, दोघी मिळून सर्व काम करू. मग तिने जोगेला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिने बोलावले म्हणून भोगीची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली. तिने अनेक पदार्थ केले. मग सर्व स्वयंपाक उरकून ती तिच्या घरी आली, कारण तिलाही पितरांचे श्राद्ध करायचे होते. यावेळी जोगेच्या पत्नीने तिला ना जेवायला थांबवले ना ती थांबली. लवकरच दुपार झाली. जोगे भोगेचे पूर्वज जमिनीवर उतरले. ते आधी जोगेच्या घरी गेले तर त्यांनी पाहिले की जोगेच्या सासरचे लोक मस्त जे मेजवानीवर ताव मारत आहेत. जोगेचे आणि त्याच्या पत्नीचे त्यांच्याकडे जराही लक्ष गेले नाही. मग पितर निराश होऊन भोगेच्या घरी गेले. इकडे भोगेच्या घरात काहीच धान्य नव्हते, त्यामुळे त्याच्या पत्नीने फक्त कोळशाचे निखारे करून ठेवले होते. त्यामुळे पितरांना इथेही पिंडदान, श्राद्ध, तर्पण पाहायला मिळाले नाही. मग त्यांनी कोळशाच्या निखाऱ्यावरील थंड झालेली राख चाटून ते नदीकाठी गेले. थोड्या वेळाने नदीकाठी सर्व पितर एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धाचे स्तुती करू लागले. जोगे भोगेच्या पूर्वजांनीही त्यांची करुण कहाणी सांगितली. मग सर्व पूर्वज विचार करू लागले की भोगे जर सक्षम असता तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते, पण भोगेच्या घरी भाकरीही खायला नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना भोगेची दया आली. अचानक ते गाणे म्हणत नाचू लागले. भोगेचं घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे. संध्याकाळ झाली. इकडे भोगेच्या घरात त्यांची मुले भुकेने रडवेली झाली होती. त्यांना खायला काही मिळाले नव्हते. त्यांनी आईला सांगितले, आम्हाला भूक लागली आहे. तेव्हा त्यांची समजूत घालत भोगेची पत्नी म्हणाली, जा, अंगणात कुंड उलटे ठेवले आहे, जा उघडून जे मिळेल ते वाटून घ्या आणि खा. मुले तेथे पोहोचल्यावर काय बघता तर कुंड धनाने सोन्याने भरलेले आहे. ते आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितले. अंगणात आल्यावर भोगेच्या पत्नीने सर्व प्रकार पाहिला. तिलाही आश्चर्य वाटले. अशा रीतीने भोगे श्रीमंत झाला. पण पैसा आल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी भोगेच्या पत्नीने छप्पन्न प्रकारचे भोग बनवले. ब्राह्मणांना बोलवून श्राद्ध केले, पिंडदान केले, भोजन केले, दक्षिणा दिली. याचबरोबर जोगे व त्याच्या पत्नीलाही जेवायला बोलावले. यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी झाले.
त्यामुळे त्यांनी जोगे आणि भोगेला अनंत काळापर्यंत सुखी, समाधानी व धनवान राहण्याचा आशीर्वाद दिला. पितृपक्षाबद्दलची तिसरी गोष्ट आहे गयासूर राक्षसाची. गया तीर्थामध्ये एक राक्षस होऊन गेला, त्याचे नाव होते गयासूर. गयासूर राक्षसाने अत्यंत कठोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले व त्यांच्याकडून वरदान मागितले की त्याचा देह देवतांप्रमाणे पवित्र व्हावा, जो कोणी व्यक्ती त्याला पाहिल तो पापमुक्त होवो. ब्रह्मदेवाने त्याची मागणी मान्य केली व तथास्तु म्हटले. अशा प्रकारे त्याला वरदान मिळाले. यामुळे असा दुष्परिणाम झाला की पापी लोक अधिक पापी बनत गेली. लोकांमध्ये पापामुळे मिळणारी शिक्षेचा भीती कमी झाली. लोक आणखीनच दुष्कर्म करू लागली. जेव्हाही त्यांचा अंतकाळ येत असे तेव्हा ते गयासुराचे दर्शन घेत असे आणि आपल्या सर्व पापातून मुक्ती मिळवत असत. त्यामुळे यमलोक ओस पडला, तेथे कुणीही येईना. त्यामुळे यमदेव ब्रह्मा, विष्णू, महेशांकडे गेले व त्यांना सांगितले की ब्रह्मदेवाने गयासुराला वर दिल्यामुळे सर्व पापी लोकसुद्धा वैकुंठात जात आहेत व यमलोक ओस पडला आहे. मग त्रिदेवांनी विचार करून गयासुराला आम्ही तुझ्या पाठीवर यज्ञ करू इच्छितो, कारण तू खूप पवित्र आहेस असे सांगितले. गयासुरानेही लगेच होकार दिला आणि त्याच्या पाठीवर यज्ञ सुरू झाला. पण काही वेळाने त्याचे शरीर कापू लागले. मग त्याच्या पाठीवर एक प्रचंड शिळा ठेवण्यात आली. त्या शिळेला प्रेतशिळा असे म्हणतात. परंतु एवढी मोठी शिळा ठेवूनही गयासुराच्या पाठीचे कंपन बंद झाले नाही. म्हणून श्री विष्णूने आपल्या गदेचा प्रहार त्या शिळेवर करायचे ठरवले. गयासुराला हे जेव्हा लक्षात आले तेव्हा त्याने श्रीहरीला विनंती केली की हे देवा, तुम्ही मला असा आशीर्वाद द्या की ज्या व्यक्ती या ठिकाणी येऊन आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध, तर्पण, पिंडदान करतील त्यांच्या पूर्वजांबरोबरच त्यांनाही मुक्ती मिळेल व ते जन्मचक्रातून मुक्त होतील. गयासुराचा हा त्याग आणि भक्ती पाहून श्रीहरी प्रसन्न झाले व त्यांनी त्याला असा आशीर्वाद दिला की हे क्षेत्र यापुढे तुझ्या नावाने गया म्हणून प्रसिद्ध होईल आणि ज्या ठिकाणी तुझ्या पाठीवर हा यज्ञ झाला आहे तिथे जे व्यक्ती आपल्या पूर्वजांचे श्राद्ध, पिंडदान, तर्पण करतील त्यांच्या पूर्वजांबरोबर त्यांनाही मुक्ती मिळेल. येथे येऊन आत्म्याला भटकावे लागणार नाही. अशा प्रकारे गया तीर्थाची निर्मिती झाली. गरुड पुराणानुसार असे मानले जाते की या ठिकाणी मृत व्यक्तीचे पिंडदान, श्राद्ध केले तर त्या मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती प्राप्त होते आणि मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळेच हिंदू धर्मामध्ये गया तीर्थाला अधिकच महत्त्व प्राप्त झालेले आहे. या ठिकाणी पिंडदान, श्राद्ध, तर्पण केल्यामुळे आपले पितृ स्वर्गात जातात अशी मान्यता आहे. अहो, वायुपुराणानुसार तर गया तीर्थाच्या दिशेने मुख करून तर्पण केले तर आपल्या पितरांना मुक्ती प्राप्त होते असे मानले जाते. मंडळी, तुम्हाला या पितृपक्षाच्या कथा नक्कीच आवडल्या असतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.